नमस्कार. Sat Vision या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आणि मी आहे या चॅनलचा होस्ट Abhay Kulkarni. आजचा आपला जो व्हिडिओ आहे त्याचं शीर्षक आहे आपले खेळाचे मैदान. आता तुम्ही म्हणाल की खेळाचं मैदान आणि गावातील पीक पाणी किंवा शेतीचं आरोग्य पत्रक, पिकाचं प्रगती पुस्तक याचा काय संबंध? थोडं इतिहासामध्ये घेऊन जातो. ESA म्हणजे युरोपियन स्पेस एजन्सी यांनी जे उपग्रह आकाशात पृथ्वी निरीक्षणासाठी म्हणून सोडले त्यांची नावं त्यांनी सेंटिनल अशी दिली. Sentinel 1, Sentinel 2, Sentinel 3 आणि त्या मिशनला सेंटिनल मिशन असं नाव दिलं. या सेंटिनल मिशननी मग पृथ्वीकडे डेटा पाठवायला सुरुवात केली. त्यांनी तो डाटा प्रोसेस केला आणि पूर्ण डाटा प्रोसेस करून निरनिराळे व्हिज्युअलायझेशन्स आणि निर्देशांक, म्हणजे मागच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे कलर बँड्सचे विविध कॉम्बिनेशन्स आणि कॅल्क्युलेशन्स असे करून वेबसाईटवरती संपूर्ण जगाला मोफत उपलब्ध करून दिला. आणि त्या वेबसाईटचं त्यांनी नाव ठेवलं होतं सेंटिनल प्लेग्राउंड. मागच्याच वर्षी त्यांनी पूर्ण वेबसाईट ही रिव्हॅम्प केली, त्याला एक नवीन रूप दिलं, त्याच्यामध्ये जास्त फंक्शनॅलिटी ऍड केली आणि आता नवीन वेबसाईट जी आपण पाहणार आहोत त्याचं नाव आहे कोपर्निकस ब्राऊजर. हा फोटो आहे निकोला कोपर्निकस या युरोपीय खगोलशास्त्रज्ञाचा आणि कोपर्निकस याच्या सन्मानार्थ युरोपियन युनियननी त्याचे नाव या संपूर्ण मिशनला दिलेलं आहे. आता आपण थेट या वेबसाईटला भेट देणार आहोत. त्या वेबसाईटची URL ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील अवेलेबल करून दिलेली आहे. त्यापूर्वी मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो. मी बऱ्याच काळ IT ट्रेनिंगमध्ये कार्यरत आहे आणि बऱ्याचदा IT training मधलं एक प्रसिद्ध वाक्य आहे की जगातील फक्त 10% लोक हे कोणत्याही ऍप्लिकेशनचा 90% वापर करतात आणि जगात 90% लोक असे आहेत की जे फक्त 10% फंक्शनॅलिटी वापरतात.
उदाहरणार्थ मायक्रोसॉफ्ट वर्ड. आपण MS word कशासाठी वापरतो? तर फक्त bold, italic, underline, indenting, line spacing, फार तर काही इमेजेस ऍड करणे, आणखीन काही रॅपिंग, टेक्स्ट रॅप वगैरे. एक्सेल तर आपण 5% देखील वापरत नाही. तीच गोष्ट फोटोशॉपची किंवा ऑटोकॅडची. त्याचप्रमाणे आपण या वेबसाईटचा आपल्याला जेवढा आवश्यक आहे आणि आपल्याला जेवढा उपयोगी आहे तेवढाच भाग बघणार आहोत, अभ्यासणार आहोत आणि त्यात आपल्याला जे हवे ते साध्य करणार आहोत.
आता आपण हे वेब ॲप्लिकेशन ओपन करूयात. त्यासाठी आपल्याला आपल्या लॅपटॉपवरती किंवा कॉम्प्युटरवरती क्रोम किंवा मोझिला फायरफॉक्स सारखा एखाद्या वेब ब्राउझरची आवश्यकता लागेल. मी मोझिला फायरफॉक्स वापरतो. तर आपल्या ॲड्रेस बारमध्ये browser.dataspace.copernicus.eu, EU for European Union, he URL type करा. ही URL आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील अवेलेबल करून दिलेली आहे आणि एंटर. आता हे वेब ॲप्लिकेशन लोड होत आहे. पूर्ण लोड झाल्यानंतर आपल्याला हा इंटरफेस दिसेल. ही वेबसाईट आपण आपला मोबाईल वापरून देखील ओपन करू शकता. म्हणजे आपल्या मोबाईलमधील क्रोम किंवा मोबाईलमधील फायरफॉक्स वेब ब्राउझर वापरून. परंतु 2 ते 3 ठिकाणी आपल्याला काही अडचणी येऊ शकतात. तर हा त्याचा इंटरफेस आता ओपन झालेला आहे. ॲप्लिकेशनचं नाव कोपर्निकस ब्राउझर, इंग्रजी व्यतिरिक्त काही युरोपियन भाषांमध्ये अवेलेबल आहे. आपण नंतर लॉग इन आणि लॉग इनचे फायदे बघणार आहोतच. जेव्हा आपण हे ॲप्लिकेशन पहिल्यांदा ॲक्सेस कराल तेव्हा दरवेळेस आपल्याला हा मेसेज पाहायला मिळेल, please zoom in or search for a location of interest. हे ॲप्लिकेशन युरोपियन युनियनने बनवलेलं आहे, त्यामुळे बाय डिफॉल्ट आपल्याला येथे युरोप खंड व त्यातील देश दिसतात. परंतु आपण स्टँडर्ड, पॅन आणि झूम ऑपरेशन्स करून आपल्याला हव्या त्या ठिकाणी जाऊ शकतो. उदाहरणार्थ आपल्याला एखादं महाराष्ट्रातला गाव पाहायचं असेल तर आपण झूम किंवा पॅन करून त्या गावाचं लोकेशन या मॅपवरती शोधू शकतो. परंतु हे थोडं अवघड आहे, थोडं कंटाळवाणं देखील आहे. त्यामुळे हा जो टेक्स्ट बॉक्स आपल्याला इथे दिसतो, इथे आपण आपल्या गावाचे नाव टाकू शकतो आणि मग गुगल सर्च करू शकतो की जेणेकरून डायरेक्ट आपल्याला तो एरिया किंवा ते क्षेत्र दृष्टीस पडेल.
या व्यतिरिक्त पुढचा हा जो लेयर्स म्हणून बटन आहे, आत्ता ओपन झालेला लेअर हा Sentinel-2 mosaic October ते डिसेंबर 2024 या काळातील आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये जग हे असं दिसत होतं. हे अर्थातच गुगल अर्थ सॅटेलाइट इमेज जी आहे त्याच्यासारखंच आहे, पण त्या दोन मध्ये खूप फरक आहे, तो नंतर आपण पाहणार आहोतच. दुसरा जो लेअर आहे तो आहे OSM background, म्हणजे open street map background. Satellite इमेजच्या ऐवजी या प्रकारचा व्ह्यू दिसतो जो ओपन स्ट्रीट मॅप वरती अवेलेबल आहे. याचा फायदा असा की हे लवकर लोड होतो आणि सॅटेलाइट इमेजरीपेक्षा कमी डाटा कंझ्युम होतो. त्याच्या पुढे आय हे जे बटन आहे, this for information, याच्यामध्ये आपल्याला कोपर्निकस ब्राऊजर याबद्दलची पूर्ण माहिती मिळेल. सुमारे 21 स्लाइड्स याच्यामध्ये आहेत अबाउट कोपर्निकस ब्राऊजर वगैरे वगैरे. आता हे काय पूर्णच्या पूर्ण 21 स्लाइड्स मी दाखवत नाही, हे आपण नंतरही पाहू शकता, त्यामुळे मी आता हे क्लोज करतो. GIS मध्ये म्हणजे जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टीम मध्ये तीन प्रकारचे जिओ फीचर्स असतात, पॉइंट, लाईन आणि पॉलिगॉन. उदाहरणार्थ शाळा, शाळेचं लोकेशन हे पॉइंट असतं, हॉस्पिटलचं लोकेशन हा एक पॉइंट, हॉटेलचे लोकेशन्स हे अनेक पॉइंट्स, असा हा पॉइंट जिओ फीचर असतो. रस्ता हा लाईन फीचर असतो, नदी किंवा कॅनॉल कालवा हा लाईन फीचर असतो, किंवा एखादा पाझर तलाव किंवा जायकवाडी उजनी सारखे रिझर्वायर्स, आपल्या गावाची हद्द, फार कशाला आपल्या शेताची हद्द हा एरिया म्हणजे पॉलिगॉन प्रकार असतो. तर त्याप्रमाणे इथे देखील आपण पॉलिगॉन, लाईन आणि पॉइंट हे फीचर ड्रॉ करू शकतो किंवा इम्पोर्ट करू शकतो. उदाहरणार्थ इथून आपल्याला हवी ती हद्द आपण ड्रॉ करू शकतो, किंवा आपल्याकडे जर गावाच्या हद्दीची फाईल असेल, विलेज बाउंड्री, ती इथून अपलोड करू शकतो. पुढचं हे जे आहे मेजर, तर याच्यावरती आपण डिस्टन्सेस मेजर करू शकतो किंवा 3 किंवा त्यापेक्षा जास्त पॉइंट्स असतील तर त्याचा पेरिमीटर आणि एरिया
हे देखील आपल्याला इथे मिळू शकेल. याच्यानंतर आपण लेअर सिलेक्ट केला असेल तर ती इमेज डाउनलोड करू शकतो. आतापर्यंत आपण लेअर सिलेक्ट केलेला नाहीये, त्यामुळे हे फेडेड आहे. त्याच्यानंतर इथून एक टाइम लॅप्स ॲनिमेशन करू शकतो, जे मी स्क्रीनशॉट्सच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे एका गावाचं.
आपण पूर्णपणे 3D view देखील बघू शकतो आणि हिस्टोग्राम नावाचं जे स्टॅटिस्टिकल टूल आहे ते देखील इथून ओपन करू शकतो. तर हे ऍक्च्युली लेअर पॅनल आहे. याच्यामध्ये आपण फारसे चेंजेस करणार नाही आहोत. जे डिफॉल्ट आहेत ते तसेच ठेवणार आहोत. उदाहरणार्थ कॉन्फिगरेशन्स हे देखील आपण डिफॉल्ट हे असंच सध्या ठेवणार आहोत. डाटा कलेक्शन्स हे Sentinel-2 बरेच बाकीचे अवेलेबल आहेत तरी देखील Sentinel-2 हेच ठेवणार आहोत. आणि त्यातही Sentinel-2 L2A, लक्षात ठेवा, Sentinel-2 L2A इथं ब्लू टिक मार्क आहे, हेच ठेवणार आहोत. आता मगाशी आपण बघितल्याप्रमाणे उजवीकडच्या टूलबारमध्ये लेअर सिलेक्ट केल्या नसल्या कारणाने काही टूल्स ओपन होऊ शकली नव्हती. याचं कारण आपण अजून सिस्टीमशी इंटरॅक्ट केलेलं नाहीये. सिस्टीमशी इंटरॅक्ट आपण दोन प्रकारे करू शकतो. एक तर आपल्याला हवे असलेले लोकेशन या भागात आपण टाईप करू शकतो, किंवा इथून एखादी व्हिलेज बाउंड्री किंवा पॉलिगॉन किंवा आपला एरिया ऑफ इंटरेस्ट असेल तो अपलोड करू शकतो. अर्थात पॉलिगॉन आणि एरिया ऑफ इंटरेस्टशी संबंधित गोष्टी ज्या आहेत या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या आपण इथे काहीतरी सर्च करूयात. फॉर एक्झाम्पल पुणे. इथे दोन सर्च ऑप्शन दिले आहेत, त्याच्याऐवजी आपण गुगल सर्च हा ऑप्शन सिलेक्ट करूयात आणि मग पुणे महाराष्ट्र इंडिया याच्यावरती क्लिक करूयात. तर अशा प्रकारे पुण्याचा view Sentinel-2 mosaic October to December 24 या कालावधीचा ओपन झालेला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की हा जुना आहे. तर सध्याची स्थिती काय आहे हे जर पाहायचं असेल तर आपल्याला एकच ठिकाणी क्लिक करायचं आहे, ते म्हणजे शो लेटेस्ट डेट. हे वरती 30% जे आपल्याला दिसत आहे हे 30% हे क्लाउड कव्हर आहे. म्हणजे 30% ढग जर असतील तर आपल्याला तो जे दाखवेल ते चालू शकेल. हे अर्थातच आपण कमी जास्त करू शकतो, हे आपण नंतर पाहूयात. सध्या आपण फक्त शो लेटेस्ट डेट याच्यावरती क्लिक करूयात.
तर साधारणपणे मग हा आपल्याला लेटेस्ट स्थिती 24 मार्च 2025 या तारखेची मिळालेली आहे. अर्थात आपण जेव्हा आता गुगल अर्थशी कंपॅरिझन करू तेव्हा ते कसं वेगळं आहे हे आपण पाहूच. परंतु इथे एक आपल्याला लेयर्स पॅनल ओपन झालेली आहेत आणि साधारणपणे मग ती true colour, false colour, NDVI, moisture index, SWIR, NDWI वगैरे वगैरे. आता उजवीकडची टूल्स ही देखील एनेबल झाली आहेत की download image, 3D view. आपण लॉग इन नाही त्यामुळे हे टूल मात्र अजून फेडेडच आहे, हे आपण ओपन करू शकणार नाही. तर साधारणपणे इथून आपण निरनिराळे व्ह्यूज जे आहेत ते पाहू शकतो. तर आता आपण पुण्याच्या थोडं बाजूला येऊयात, थोडं बाहेर येऊयात. उदाहरणार्थ हा थेऊर लोणी काळभोर हा पुण्याच्या आउटस्कर्ट्सचा एरिया आहे आणि 29 मार्च 2025 या दिवशीची स्थिती ही अशी आहे. ही बहुतेक नदीमधली जलपर्णी दिसती आहे. आपण चेक करूयात. त्यासाठी फॉल्स कलर क्लिक करू. हिरवाई जी असती ती लाल रंगात दिसते. हे काळं नदीतलं पाणी आणि हा लाल रंग, त्यामुळे ही एवढी जलपर्णी आहे. इथे तर पूर्ण पात्र जवळजवळ जलपर्णीने भरलेलं आहे. एनिवे, आता आपण मागील काही दिवसांची इमेज इथूनच लगेच बघू शकतो, ते आपण बघूयात. त्यासाठी आपल्याला ही जी तारीख आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे की साधारणपणे हे calendar sort of view open होतो. इथून आपण क्लाउड कव्हर कमी जास्त करू शकतो. इथे क्लिक केल्यानंतर 2016 किंवा 17 पासूनच्या इमेजेस भारतासाठीच्या अवेलेबल आहेत आणि हे महिने. आता आपण करोना काळात इथली स्थिती काय होती हे पाहून घेऊयात. फॉर एक्झाम्पल 2020 आणि एप्रिल, तर 4, 9, 14, 19, 24, 29 अशा एप्रिल 2020 मधल्या 6 इमेजेस आपल्याला अवेलेबल आहेत. त्यातली उदाहरणार्थ आपण 24 एप्रिल 2020 ही सिलेक्ट करूयात.
तर इथे लगेच 24 एप्रिल 24/4/2020 अशी तारीख आली. 24 एप्रिल 2020चा व्ह्यू इथे ओपन झाला. आता जलपर्णी या भागात दिसतेय, इथलची नाहीशी झाली आहे. आपण परत फॉल्स कलरनी चेक करूयात. तर या भागात, या मधल्या भागात, या भागातलं नदीपात्र आता क्लिअर दिसतंय, परंतु या भागात जलपर्णी आहे, खूप आहे. तर अशा प्रकारे आपण कुठल्याही तारखेचा व्ह्यू इथे पाहू शकतो. उदाहरणार्थ आपण आता 2022 आणि नोव्हेंबर आणि 30 नोव्हेंबर, तर 30/11/2022 हा व्ह्यू आहे. ट्रू कलर रेंज बघितली की अशी दिसेल. तर हे यासाठी दाखवलं की हा इंटरफेस वापरून आपण 2017 सालापर्यंतच्या कोणत्याही मागील सॅटेलाइट इमेजेस, त्यांचे बँड कॉम्बिनेशन्स आणि त्यांचे बँड कॅल्क्युलेशन्स यावरून बरेच काही मॅप्स किंवा बरेच काही व्ह्यूज इथे बघू शकतो आणि ते आपल्या कामासाठी म्हणून वापरू शकतो.
ही होती कोपर्निकस ब्राऊजर या ऍप्लिकेशनची फक्त तोंड ओळख. जसजसं आपण याच्यामध्ये आणखीन इन्व्हॉल्व्ह होत जाऊ, आत आत जाऊ, तसतसे आपण याचे आणखीन फीचर्स बघत जाऊ आणि ते आपल्या कशा उपयोगाचे ठरतील हे देखील आपण पाहू. पुढील व्हिडिओमध्ये आता आपण गाव पातळीवरती काम करणार आहोत, म्हणजे माझ्या गावाचं पीक पाणी ही आपली थीम असणार आहे. तर पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे की आतापर्यंत जर आपण माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला इथून पुढच्या प्रत्येक अपलोड केलेल्या व्हिडिओची पूर्वसूचना मिळत जाईल. धन्यवाद.